शेती मातीत कष्ट करून समाधानात आनंद मानून घेणारी ही शेवटची पिढी. मी असं का बोलतोय हे तुम्हाला आता कळेल. चला व्हिडिओला सुरुवात करूया. शेती मातीत कष्ट करून समाधानात आनंद मानून घेणारी ही शेवटची पिढी आता गावात उरली आहे आणि आम्ही मात्र त्यांच्या जीवनाचे video बनवत रीलच्या दुनियेत हरवत चाललो आहोत. गावात कोण भात शेती करायला मागत नाही आहे आणि ज्यांची भात शेती आहे त्यांना भात शेती करायला माणसंच मिळत नाही आहेत.
आणि जीव धोक्यात घालून धबधब्याच्या ठिकाणी पार्ट्या एन्जॉय करण्यासाठी हजारोंची गर्दी जमते. गावची ओढ आता फक्त शिमगा आणि गणेशोत्सवापुरतीच खरीच उरली आहे का हो? मेहनतीने उभी केलेली ही मातीची घरं, दगडी विहिरी, नैसर्गिक शेती व गावातली सण उत्सव व संस्कृती या माणसांचं कष्टातील साधं जीवन आपण जगणार नाहीतर कोण?
नाहीतर गावाकडे अशा ओस पडलेल्या जमिनी बिल्डर लोक कवडीमोल किमतीत विकत घेऊन बिल्डर निसर्गाच्या सानिध्यात नटलेली ही सुंदर घरे परप्रांतीयांना विकून टाकतील. रीलच्या जगात हरवलेल्या लोकांनी रिअल लाईफमध्ये येण्यासाठी हा video. यावर तुमचं काय मत आहे ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन video पाहण्यासाठी आपल्या kokani.manish या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून मला किंवा माझ्यासारख्या अनेकांना असेच नवनवीन video बनवण्यासाठी नवीन उमेद मिळेल. तर प्लीज सपोर्ट करा चॅनलला आपल्या. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.